त्या साईडला हो.
महेंद्रनी सांगितली गोष्ट खरी आहे. आज पण मी परदेश दौऱ्याला गेलो, माझी तारीख फिक्स आहे. 2 तारखेला वर्धापन दिन साजरा करायचा आणि 16 तारखेला यायचं. पहिले मी 20 तारखेला वगैरे परत यायचो, परंतु याची खरी सुरुवात मी केलेली आहे. पहिल्यांदा मी माझ्या बायकोबरोबर लग्न झाल्यापासून प्रत्येक अॅनिव्हर्सरीला बायकोला घेऊन परदेशी गेलेलो आहे. प्रत्येक आता पण मी जपानला चाललो आहे आणि विवेक पाटलांनी सांगितलं तुम्ही बाहेर जाता, आम्हाला पण घेऊन चला. मग आम्ही निघालो युरोपला, पण विजाच मिळत नाही. आम्ही इस्रायलचा विजा काढला, त्याला पण 8 दिवस झाले आणि मग आम्हाला पुन्हा स्वित्झर्लंडचा विजा मिळाला आणि त्या जीवावर आम्ही सगळं बघितलं. स्वित्झर्लंडच्या एअरपोर्टला आल्यानंतर रामशेठ म्हणाले, अरे मला तर स्वर्गात आणलास तू, काय दोघं जण हे केले तर वेगळंच होतं सगळं. विवेक पाटील वेगळं बोलायचं, म्हणजे पनवेलकरांना सांभाळायचं म्हणजे कठीण काम होतं. आणि त्या पद्धतीचं आम्ही सुरुवात केली. जवळजवळ 25-30 वर्ष सगळ्या शेवटपर्यंत जायचो. माझ्या 25व्या अॅनिव्हर्सरीला रामशेठ म्हणाले, यावेळेला तिकीट तुम्ही काढायची. आता त्याला काढू. तिकीट म्हणजे तेव्हा कमी होतं, 25-30 हजार रुपये, 1 लाखाच्या आतमध्ये संपूर्ण बजेट होतं, म्हणून हे सगळे गेले. पण आमचे दोघा तिघांचे काढायचे, पहिले चंद्रशेठचे तिकीट काढायचे, विवेकचे पडेच काढायचे असं मला वाटतं. आज ते काय मला तिकीट माहिती नाही आहे. मग महेंद्रला त्यांनी घेतला आणि ग्रुप वाढत वाढत 60-70 वर गेला. आम्ही आफ्रिकेत गेलो, कुठलाही असा देश ठेवला नाही आहे आणि एक वेगळी मजा असायची. हर्षवर्धन पाटील, बाळासाहेब थोरात हे मंत्री आणि विधिमंडळातले माझे सगळे आमदार वगैरे हे पण ग्रुपमध्ये असायचे. आणि लाईनला माझी बायको सकाळी 5 वाजता उठायची आणि कुकरवर चोरून ते काकी मागावून जॉईन व्हायची, चोरून करायचा 5 स्टारमध्ये जेवण, हे टॉयलेटमध्ये जायचं, हे जायचं, जेवू शकत नाहीत नाही तर. आणि 5-2 तासामध्ये ती जेवण बनवायची आणि 8 वाजता शेवटी ती ब्रेकफास्टला यायची. अशी एक वेगळी मजा आयुष्याची आम्ही घालवली. मला आठवण झाली त्याच्यामध्ये. आज पण मी जपानला चाललेलो आहे. जपानला का गेलो नाही की जपानला तिकीट जास्त लागतं. आता पण 5-6 लाख रुपये काहीतरी खर्च आहे, पण आता तेव्हा बघत नव्हतो. बऱ्याच लोकांचे तिकीट रामशेठ आणि मी काढायचो आणि 50-50 करायचो. आयडिया विवेक पाटलाची आणि विवेक पाटील बाजूला राहायचा. एक वेगळी नशा आणि वेगळं एक काम केलेलं आहे त्यावेळेला की आपण काम केलं, जग बघितलं. तुम्हाला भरपूर इथे तसंच संधी मिळाली व्यवसायाला किंवा याला जमिनीचे भाव मिळाले, परंतु माझ्याकडे ते काही नव्हतं अलिबागला. मी माझा व्यवसाय असेच वेगवेगळे उद्योग करून उभा केला की यामध्ये प्रवास करणं म्हणजे तुम्ही जगामध्ये आपलं ज्ञान वाढवतो. पर्यटन हे ज्ञानाचं आहे. मग त्याच्यामध्ये मी स्वतःचं पोट उभं केलं. रामशेठनीच पहिला भराव टाकला होता, मग झाला नाही, ते गेलं. पण आज पण मी नाव काढतो आणि आज मी मोठा उद्योग नाही, थोडासा एवढं गेलं. तर मी नाही नाही व्हिएतनामचं कॅन्सल केलं, पण प्रवास करून मी माझा उद्योग खऱ्या अर्थाने वाढवला. आणि मी राजकारणाला संबंधित कुठलाही व्यवसाय केला नाही, जिथे गेलं नाही. मी माझ्या 25 वर्षात आणि 10 वर्ष दत्ता पाटील 50 वर्ष आमदार होते, मीच चालवाचा आमदार केले. पण माझं व्यक्तिगत काम मी कधी कोणाला सांगितलं नाही की माझं कारखान्यात होत नाही. मी ठरवलं की आपला कुठलाही संबंध राजकारणाचा व्यवसायाला आला नाही पाहिजे, कारण राजकारणामुळे मला त्रास झाला. पण हे सर्व प्रवासामुळे मी केलं, प्रवासामुळे केलं की प्रवास फिरलो. दुबईत मी फॅक्टरी काढली होती, नंतर बंद केली, ती अलिबागलाच आपल्या पोर्टवर आणली. पण आज मी शेवटचा उद्योग करा, रामशेठला कालच सांगितलं, मी पुऱ्यांदा भेटले तेव्हा. तर आज मी स्वतः एक दोन कारखाने काढले. रावळगाव चॉकलेट तुम्ही लहानपणी खात होता, तो कारखाना मी घेतला होता. आणि करोनामध्ये मी भरपूर लॉस झालो, जो 300-400 कोटी रुपये त्याच्यामध्ये गेले दोन्ही कारखान्यामुळे. पण मी डगमगलो नाही. नाही, जे गेले ते गेले, पण अजून कर्ज ते गेले ना, पण त्याच्यामध्ये दोन कारखाने गेले. पण मग मी सकाळी उठून भाकरी खाल्ली की प्रेसमध्ये खाली बसायचो. करोनामध्ये 2-3 महिने, जो करोना जेवढ्या वेळ आणि त्याच्यात लॉस का झाला याचा अभ्यास करायचो. आणि त्याच्यामुळे मला एक संपूर्ण ज्ञान मिळालं की साखर कारखान्यामध्ये सगळे लॉस जातात, तर मला टोटल कारखाना माझा पाठ आहे. आणि मी आता आफ्रिकेमध्ये कारखाना काढतोय. आफ्रिकेमध्ये मला 100 रुपये किलो साखर आहे. मी तसं व्यापारामध्ये रामशेठपेक्षा मारवाडी आहे. त्याच्यामध्ये जे आहे हे पेक्षा मारवाडी आहे. त्याच्यामध्ये जे आहे हे बघा. पण मी रामशेठ माझ्यापासून दूर गेले, पण मी अजून सांगतो, रामशेठ हा व्यवहाराला चांगला.
आणि मी सगळ्यांना सांगतो, तुम्हाला कळत सर्वांना मी नेहमी सांगतो की माझ्याकडनं 50 लाख कधी 25 लाख असे घ्यायचे, त्याला काही गरज नव्हती, पण नाही एंट्री बँकेत उभं नाही घेतली, त्याला काय प्रॉब्लेम, बँक काय माझे नाही, परंतु मी माझे व्यक्तिगत द्यायचो माझे पैसे. पण रामशेठनी जेव्हा गेले तेव्हा पहिले आले आणि गेले. कायद्याने आता एंट्री फिरली नाही, 10 लाख रुपये मला देणं लागतात. हे काय कुठली एंट्री फिरवत नाही, मला कळत नाही, आता म्हणजे संपली नाही आहे. पण मुख्य म्हणजे तो विनोदाचा भाग असला तरी पर्यटनामुळे वेगळ्या तऱ्हेचं काम आपण करू शकतो फिरला तर. मी आफ्रिकेमध्ये माझ्याकडे 10,000 एकर जमीन आहे, फुकट तुम्हाला 20,000 देतो. प्राईम मिनिस्टर माझे मित्र झाले तिथे. 10,000 एकर जमीन आपण घेतली, एकही रुपया खर्च नाही, 2-4 कोटी रुपये खालून द्यायचे म्हणजे ते आहे. आणि त्याप्रमाणे आपण केलेलं म्हणजे सिस्टीम जगामध्ये सेम आहे, सिस्टीम जगामध्ये राजकारण वगैरे सेम आहे. पुढचं सांगतो एवढ्यासाठी की पर्यटनामध्ये काय होतं, याच्यामध्ये तिथे भाषा कळत नाही, स्वाहिली तिथे येते, इंग्लिश माझं मोडकं तोडकं आहे, महेंद्रपेक्षा कमी, पण आज माझ्या तिथे फॅन आहेत. 3-4 मिनिस्टर मी अलिबागला आणले, त्यांना हाऊसमध्ये पण नेले, मुख्यमंत्र्यांना भेटले, सगळ्यांना भेटले, ते हाऊसमध्ये त्यांना नेले होते, त्यांनी केलं. आणि मी पोर्ट पण काढतोय. मी किती जगेन मला माहिती नाही आहे, पण JNPT 4 किलोमीटरचं आपण पोर्ट काढतोय, मी कालच त्यांना सांगितलं. आणि तो म्हणजे वॉटरफ्रंट मिळालेला आहे. हे पर्यटनामध्ये मी तुम्हाला सांगतो, तुम्ही काय नाही केलं तर पर्यटनामध्ये आपण केलं तर करू शकतो. एक तिथे मी वॉटरफ्रंट घेतलं आणि त्याच्या बॅक साईडला 1 लाख एकर जागा आपल्याला मिळणार आहे. 1 लाख एकर जागा पोर्टला आणि 1 लाख एकर जागा आपल्या कारखान्याला. 10,000 एकरमध्ये एक कारखाना करायचा माझा लक्ष प्लॅनिंग आहे. तर 10 कारखाने उभे करायचे, तर 100 रुपयाची साखर आहे. इथे ऊसाचे पैसे द्या, अमुक द्या. मामी कुठलाही व्यवसाय हा पैसे असताना केला. पैसेच कोणाकडे होते? माझ्या वडिलांकडे कुठे पैसे होते? हे लक्षात आलं का? काही नाही. मी माझ्या ताकदीवर प्रेसवर केला. जेव्हा केलं तर 5 लाखात मी पोर्ट केलं. आज त्याची व्हॅल्यू सांगतात ते मला माहिती नाही, किती आहे मला माहिती नाही. 5 लाखामध्ये खरोखर केलं होतं. पण त्याच्यामध्ये वेगळी गोष्ट आहे की मी पैसे नसताना हे केलेलं आहे. आणि माझा पहिला व्यवसाय प्रिंटिंग प्रेसचाच आहे, पिढीच्या. तो मी वाढवला, आधुनिक केला. पहिलं ऑफसेट मशीन मी आणलं होतं 82ला, तेव्हा मी गेलो होतो. 8555 रुपये एअर तिकीट एअर इंडियाचं होतं. अक्कल पण नव्हती मला की घ्यायचं होतं. आणि 250 रुपये युरियल पास होता, 250 रुपये आम्हाला जेवायला आणि लॉजला लागले होते. इथे पण आम्ही गेलो होतो किती 80-70 हजार रुपये गेलो होतो 4-5 वर्ष. म्हणजे तुम्हाला मी सांगतो, तुमच्याकडे भरपूर पैसे आहेत, माझ्यापेक्षा जास्त आहेत आता लँडमुळे आणि ह्याच्यामुळे. प्रवास करणं हे महत्त्वाचं आहे. आणि कुठे कोणी बोललं तर आपली मराठी भाषा शिका आणि इंग्रजी मीडियममध्येच टाका. आता आंतरराष्ट्रीय जे मार्केट झालेलं आहे त्याच्यामध्ये हा प्रॉब्लेम नाही. मी कॉम्रेडचा मुलगा तो वकील झाला, तो त्याला झाला कंपनी लॉ करा, त्याला कंपनी लॉ घातला पाहिजे, मी पाठवतो.
एवढा मोठा मुद्दा मिळाला इंग्लिश मीडियममध्ये पोरांना टाकून चाललं
जाधव सरांच्या मुलाला पण
हा मुद्दा महत्वाचा आहे बातमीचा.
गावणेकरांचा मुलगा पण कंपनी लॉ मी स्पेशल तर इंटरनॅशनल मार्केटमध्ये भरपूर आहे आणि तुम्ही आता इंटरनॅशनल मार्केटच्या हबमध्ये आहात.
तुम्हाला विरोधात लावायची असेल तर.
इथे त्याची आपली स्टाईल बघितली पाहिजे, तुमची भाषा बदलली पाहिजे, तुम्ही राहणीमान बदललं पाहिजे.
तेवढा का मुद्दा तो कोणाला पाहिजे?
हे आग्र्या स्टाईलचे असे काढायचे नाही, जे ते लक्षात ठेवा.
प्रेझेंट करताना
तुम्ही पैसे आले तिथे लगेच हे ठाणा आणि तुमच्याकडे आहे, तर वेगळ्या तऱ्हेचं राहायचं तुम्ही, तुम्हाला त्याच्यामध्ये वेगळ्या तऱ्हेचं काम आणि ह्या वयामध्ये पण मी आज 16 तास काम करतो.
द्या कोणाला तरी मोठ्या चॅनलला. रेकॉर्डिंग आहे.
विचारा करा, 16 तास सकाळी मी उठतो, ते एवढे सगळे व्यवसाय, सगळे एवढ्या बँका, एवढ्या कंपनी आणि पार्टीचं काम आणि विधिमंडळाचं काम. मी असा सदस्य आहे की माझ्या 25 वर्षात फक्त 3 वेळाच मी गैरहजर राहिले. पत्रकार आहे ते माझ्या डब्या डबा खायला यायचे सगळे. म्हणजे नातं हे ह्याप्रमाणे जोडतो. गेलं समजा की रामशेठकडे मी गेलो आणि मला पाहिजे आणि माझ्याकडे जर रामशेठ मला नाही म्हणू शकत. हे लक्षात ठेवा. हे मला खात्री आहे, मी बोलणार नाही. एक वेगळं नातं आहे की जे नातं आपल्याला मिळालेलं आहे. महेंद्रला का बोलतो, महेंद्रवर काही टीका का नाही, त्याच्या वडिलांना मी बेलारीच्या तुरुंगात लहानपणी असताना भेटायला गेलो. सीमा प्रश्नाच्या वेळेला बेल्लारीचं कर्नाटक आणि महाराष्ट्र भेटो युद्ध होतं, तेव्हा तिथे दत्तू शेठ होते, जनार्दन भगत होते आणि 5 लोक वडील होते. मी चेलघरमध्ये आलो की त्याच्या वडिलांना पहिला भेटायचो. हा बदमाश निघाला, पण वडील एकदम सज्जन सज्जन होते आणि त्यामुळे मी तो बोलेल ते ऐकतो, बोलतो, सगळं करतो. आणि वडिलांची पुण्याई त्याच्याकडे आहे. म्हणून तुम्ही पर्यटन करा. त्यांनी चांगलं मला हे बघून माझ्या घरापेक्षा दुप्पट तिप्पट महेंद्र मोठा आहे मला माहिती आहे.
तू आलेला आहे, अरे कॉम्रेड माझं घर साधं आहे की नाही, तर ते प्रश्न नाही आहे. साधं काय मी बांधू शकतो, ते बांधू शकतो, पण आपण त्या पद्धतीने जर गोरगरीब आपल्याकडे यायचे त्यांना वाटलं नाही पाहिजे. दत्ता पंड्यांनी मला शिकवलं की तुझ्याबरोबर तुला गेलं जास्त पैसे कमवलेस तर तुझं गरिबाबरोबर नातं तुटेल. त्या पद्धतीचं काम आणि यायला घाबरेल. ही जी गोष्ट आहे, ही आयडिया चांगली आहे. मला हे आधी यांनी विचारून सांगितलं असतं त्याला अजून डेव्हलप, कारण मी स्वतः प्रिंटिंगवाला आहे. मला वाटतं एक चांगला कार्यक्रम महेंद्रनी घडवला की लहानपणाच्या सगळ्या आठवणी मला येतात. आपण काय केलं नाही काय नाही. आता मी पण 70 वर्षाचा झालो, काय किती 10, 5, 10, 5, 10 वर्ष जगू आपण, पण त्याच्यामध्ये एक वेगळं काम आपण केलं. जर मी आफ्रिकेमध्ये, मी ह्यांना रामशेठला वगैरे घेऊन जाईन महेंद्र एकदा, की आफ्रिकेमध्ये जर मी 10 कारखाने बनवले तर वर्ल्डमध्ये ठिकाठिकाणी एवढे कारखाने असणारा विक्रम मला करायचा आहे, पण माझ्याकडे आता पैसे नाही आहेत, आता वेळ नाही. नाही, नाही, मी आहे ते सांगतो, ते पण ओपन सांगतो रामशेठ. माझ्याकडे तुम्ही प्रॉपर्टी आहे, सगळं आहे. ओपन म्हणजे काय आहे, एक कारखाना बनवला की त्याच्यावर 10 कारखाने बनवणार आहे. हे माझं गणित आहे. ते किती होतं ते बघायचं आहे. बाकी त्याच्यात भरपूर लफडे, RBIच्या परवानग्या वगैरे, ते पण वेगळा इतिहास आहे. परंतु मला वाटतं सेलगरमध्ये आलं तर मला पुन्हा बोलवा. आपण वेगळं हे बाकीचे ट्रक घेणं, अमुक घेणं हे वेगळं आहे. तुम्ही याच्यानंतर सुद्धा काम करू शकता. मी 5 मिनिटं थांबणार होतो, का थांबलो तरी की तुम्हाला कळलं पाहिजे आणि पुढे वागणं कसं पाहिजे. पूर्वी वागायचो, मी भरपूर भडक होतो, तुम्हाला माहिती आहे, सगळ्याला मग तापायचो भरपूर, आणि आता किती आहे तर हा वेगळा विषय आहे. आणि मला वाटतं त्या पद्धतीचं काम आपल्याला तुम्ही करावं. इथले उद्योजक म्हणजे असे नाही, इंटरनॅशनल उद्योजक झालं पाहिजे. हे ठराविक उद्योजक नाही. आणि नवीन मुलं भरपूर शिकलेली आहेत आपल्या गावावरही, प्रत्येक घरात ग्रॅज्युएट आहेत, इंजिनियर आहेत, त्याचा परिपूर्ण फायदा तुम्ही घ्या. जग फिरलं तर मग आपण कमी इथे कसे आपण चुकीचं वागतोय, कसं बोलतोय हे तुम्हाला कळेल. आणि मला वाटतं मी महेंद्राने एक चांगली केली तर महेंद्र पण तो ग्रॅज्युएट आहे, सगळं आहे, पण अडाणीच बोलतो सगळं बोलताना. तर मी त्याला मला काय बोलत नाही तो, पण मी त्याला दम देत असतो की हे बरोबर नाही आहे, अमुक नाही आहे. हा आपला प्रवास आहे. आणि याच्यामध्ये काय आहे, आपण वाढवलं का तर माझा व्यक्तिगत खर्च 25,000 रुपये पण महिन्याला नाही. तुम्हाला खोटं वाटतं सांगा, मी काय दारू पित नाही, चहा पित नाही. ही बाटली बिटली दिसते ते मीच घेऊन द्यायचो यांना.
की कुठल्या तरी फोटोमध्ये कधी मोठी 5 लिटरची बाटली आले की जयंत पाटील हे बोलणार. आणि नाही, लग्नाच्या वाटी झालं मला रामशेठ यांचं, रामशेठ कुठेतरी थोडी हो ते असलेले यांच्यासाठी बाटल्या अजून पण माझ्याकडे, मी घेऊन येतो बाटल्या. दादा बाकीचे आले त्याच्यामध्ये काय दत्तू शेठला मी भरपूर मानतो. दत्तू शेठ असताना त्यांच्यासाठी एक वेगळी होती. आणि दत्तू शेठचे ते बाळू कुठे गेला, ते आमचे दोघं जण पेंदरचे पोरं, दत्तू शेठ नामदेव शिवराम, त्यांना पण मी आरोग्य देऊन टाकतो. तर हे वेगळं काम आहे. ह्याला कारण काय, तर मुलं पण तुम्ही कमी केली पाहिजे. मला एकच मुलगा आहे, मीनाक्षीला पण एकच मंडळ आहे, पण तो चांडाळ निघाला, त्यांनी वाटत लावून टाकली, वाट लावली सगळं त्यांना आपणच बनवलं, आपणच बनवलं सगळ्यांना. मी ज्याला ज्याला ते हे लक्ष ही जी आहे ना, पण मी आनंद घेतो. मला वाटतं की नाही आहे, एक तर मुलं कमी करायची, मुलगी झाली मुलगा झाला तरी मला नातू पण एक आहे आणि मुलगा पण एक आहे, आणि ते आता सगळे क्वालिफाईड आहेत, आम्ही असंच आहे. पण माझं सूत्र हे आहे, ते तुम्ही करा. तुमच्याकडे तुम्ही आज सोनेला नाही हिऱ्याच्या विटेवर तुम्ही बसलेले आहात. मी शेलघर बघितलं, अरुणचं घर मला दिसत नाही, अमुक नाही. पूर्वी इकडे बघायचं तिथे जनार भक्ताच्या समोर घर असायचं, ते सगळं बदललेलं आहे. मला वाटतं, मला आनंद वाटला, मी नव्या शतकाने 25-25 वर्षांनी या ठिकाणी आलो, परंतु आनंद वाटला. महेंद्राचं वैभव बघून पण मला आनंद वाटला. मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो की या प्रगतीमध्ये प्रवास हा महत्त्वाचा आहे. तुम्ही इतिहासामध्ये बघितलं असेल, आपल्या लहानपणी आमच्या पुस्तकात रामशेठ वगैरे आम्ही शिकलो त्यावेळेला चीनचा प्रवासी भारत वर्णन त्याचं, आणि ते मोठं वर्णन आपल्या वेळेला होतं. त्याचं नाव विसरलो मी प्रवाशाचं, हा मी विसरलो ना काय. तर तो त्याच्यामुळे जे जगामध्ये भारत किती कसा वैभवशाली आहे हे गेलं, त्याने इतिहास लिहिला म्हणून. तर त्या पद्धतीचं काम तुम्ही करा. मला वाटतं आपले अर्धे तुम्ही करायचे, लग्नामध्ये पैसे घालवता, गाड्यांमध्ये घालवता. मी अजून सुद्धा मारुतीमध्ये बसतो आणि मोठी पण गाडी आहे. आज बाय मला मुलांनी या वेळच्या लग्नाला नवीन गाडी दिली, रेंज करून दिली, तर ते मी माझ्याकडे होतीच पहिली, पण त्याने नवीन दिली. तर त्या पद्धतीचं काम करा. मग 1-2 गाड्या तुमच्या दारात राहण्यापेक्षा एक 7-12 तुमचा कमी करू नका. 7-12 हा तुमचा प्रयत्न. मग तुम्ही कोल्हापूरला जमीन घ्या, कुठेही घ्या, पण 7-12वर तुम्ही हे करून ठेवा. आणि म्हणून मला वाटतं की मी सगळं सांगितलं तुम्हाला की 1-2 किस्से की ह्या पद्धतीचं कसं होईल. मला वाटतं मी JNPT रामशेठला कालच बोललो, आम्ही भेटलो त्याच्या कार्यक्रमाला, की मला अक्कल असती पियानोचे मालक तुम्ही असता.
म्हणजे त्या किती 200 कोटी सहज मी देऊ शकत होतो. रामशेठना खासदार झाल्यावर एक 6 कोटीचं टेंडर घ्यायचं होतं. ऑर्नस मनी नाही, एवढे पैसे नाही, कुठं आणणार? आहे कसले आले सकाळी काय करायचं म्हणून. आणि MSC बँकेत मी डायरेक्टर होतो. मी कधी एन्जॉय घेतला नाही, अजूनपर्यंत घेतला नाही. माझ्यावर तिथे इन्क्वायरी झाली, आपल्या बँकेचे पैसे आम्ही तिथे ठेवले, रामशेठला 10 पैशात मी गॅरंटी दिली, टेंडर पास झालं, सगळं झालं. माझ्यावर पेपर बरोबर बातमी यायची, जयंत पाटलांनी अशी दिली तशी दिली. पण मला आनंद वाटतो त्याच्यामुळे रामशेठचा मागावर टर्नओव्हर वाढला, कोणी त्यांचा यायचा त्या पद्धतीचं काम केलं. पण ते मागवून बोलतात, त्याच्याकडे आता झाल्यानंतर काही विरोधक जातात बँकेचा अमुक आहे तमुक आहे, ते त्यात रामशेठ उडून लावतो त्यांना. ते पण मला कळतं की ते काय होणार नाही, जयंत पाटील काय करणार नाही. आपण कधी कोणाकडनं पैसे खाल्ले नाही, काही केले नाही, हेच आपलं खरं भांडवल आहे. आणि म्हणून प्रामाणिक राहा, काम करणाऱ्याला काम आहे, दादागिरीने काम नाही. तेव्हा यांनी केली दादागिरी, कामं मिळवली, आता काय मिळणार? कोल्हापूरला जमीन घ्या, कुठेही घ्या, पण सात बारावर तुम्ही हे करून ठेवा. आणि म्हणून मला वाटतं की हे मी सगळं सांगितलं तुम्हाला की एक दोन किस्से की ह्या पद्धतीचं कसं होईल. मला वाटतं मी JNPTमध्ये रामशेठला कालच बोललो मी भेटलो एका कार्यक्रमाला की मला अक्कल असती पियानोचे मालक तुम्ही असता. म्हणजे त्या किती 200 कोटी सहज मी देऊ शकत होतो. रामशेठना खासदार झाल्यावर एक 6 कोटीचं टेंडर घ्यायचं होतं. ऑर्नस मनी नाही, एवढे पैसे नाही, कुठनं आणणार? आहे कसले आले सकाळी काय करायचं म्हणून. आणि MSC बँकेत मी डायरेक्टर होतो. मी कधी एन्जॉय घेतला नाही, अजूनपर्यंत घेतला नाही. माझ्यावर तिथे इन्क्वायरी झाली, आपल्या बँकेचे पैसे आम्ही तिथे ठेवले, रामशेठला 10 पैशात मी गॅरंटी दिली, टेंडर पास झालं, सगळं झालं. माझ्यावर पेपर बरोबर बातमी यायची, जयंत पाटलांनी अशी दिली तशी दिली. पण मला आनंद वाटतो त्याच्यामुळे रामशेठचा मागावर टर्नओव्हर वाढला, कोणी त्यांचा यायचा त्या पद्धतीचं काम केलं. पण ते मागवून बोलतात, त्याच्याकडे आता झाल्यानंतर काही विरोधक जातात बँकेचा अमुक आहे तमुक आहे, ते त्यात रामशेठ उडून लावतो त्यांना. ते पण मला कळतं की ते काय होणार नाही, जयंत पाटील काय करणार नाही. आपण कधी कोणाकडनं पैसे खाल्ले नाही, काही केले नाही, हेच आपलं खरं भांडवल आहे. आणि म्हणून प्रामाणिक राहा, काम करणाऱ्याला काम आहे, दादागिरीने काम नाही. तेव्हा यांनी केली दादागिरी, कामं मिळवली, आता काय मिळणार? आता कायदे कठीण झाले, अमुक मिळाले.